उन्हाळ्याच्या सुट्टीत आता तुमची मुले करणार मज्जाच मज्जा. घेऊन आलो आहोत आत्ममालिक बाल संस्कार शिबिर दोन हजार चोवीस. तब्बल तेरा विविध ॲक्टिव्हिटीज, मेडिटेशन, योगा, विविध स्पोर्ट्स, क्रिकेट, स्विमिंग, मर्दानी खेळ, कुस्ती, संगीत, अभिनय, डान्स आणि अँकरिंग. एकाच शिबिरात या सर्व ॲक्टिव्हिटीजचा अनुभव देणारं देशातील एकमेव समर कॅम्प. भव्य इंडोर स्विमिंग पूल, पंधराशे सी सी टी व्ही कॅमेरे, मुलींसाठी स्वतंत्र हॉटेल, पौष्टिक शुद्ध शाकाहारी आहार, मोफत लॉन्ड्री व बरेच काही. आजच आपल्या पाल्याचे नाव नोंदणी करा किंवा आमचा हेल्पलाईन नंबर पंच्याण्णव ब्याऐंशी सव्वीस अडोतीस पंच्याहत्तरवर कॉल करून बालसंस्कार शिबिरासाठी एक दाबा. जागा मर्यादित.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 Sahyadri. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा shaharachi khabarbat या बातमीपत्रात. सर्जेपुरा भागातील लाल टाकळीजवळ असलेल्या एटीएममध्ये चोरी होत असताना अलाराम वाजल्याने चोरीचा प्रयत्न फसला. पंजाब नॅशनल बँकेच्या एटीएम मशीनमधून पैसे काढत असताना पोलिसांनी एकाला रंगेहात पकडले. गुरुवारी पहाटेच्या सुमारास ही घटना घडली. गोविंद दडपंत असं या आरोपीचं नाव आहे. याबाबत निलेश हरिभाऊ काले यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. आरोपी दडपंत हा रिक्षातून लाल टाकळीजवळ एटीएम जवळ आला. त्यानंतर त्यांनी एटीएम मशीनसोबत पैसे चोरी करण्याच्या उद्देशाने छेडछाड केली. एटीएम मशीनचा पत्रा उचकल्याने बँकेच्या हेड क्वार्टरमधील अलाराम वाजला. ही माहिती तोफखाना पोलिसांना मिळाली. त्यानंतर पोलिसांनी आरोपीला जेरबंद केला. क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती सप्ताहानिमित्त दिल्ली गेट येथे नीलक्रांती चौक येथे नीलक्रांती मित्र मंडळाच्या वतीने गायिका सुषमा जावळे यांच्या भीमबुद्ध गीतांचा गायन कार्यक्रम घेण्यात आलाय. क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करीत अभिवादन करून ahmednagar महापालिकेचे आयुक्त डॉक्टर पंकज जावळे व फुले शाहू आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ नेते अशोक गायकवाड यांच्या हस्ते भीम उत्सवाचे उद्घाटन करण्यात आले. नगर शहरात अनेक लहान मोठ्या नाल्या आहेत, त्यावर बाजूच्या लोकांनी अतिक्रमण केली आहेत, त्यामुळे त्याची रुंदी कमी कमी होत चालली आहे. त्यातही झाडे उगवली असता परिसरातील नागरिक कचराही तेथेच टाकतात. घंटागाड्या वेळेत आल्या नाही तर त्याशिवाय नागरिकांना पर्याय नसतो. या सर्व परिस्थितीमुळे नाल्यांमध्ये कचरा साचतो. पावसाळा सुरू झाल्यानंतर या नाल्यांना पूर येतो. झुडपांमध्ये कचरा अडकून पाणी तुंबते. परिणामी हे पाणी परिसरातील घरांमध्ये घुसते. दरवर्षी हीच परिस्थिती होते. त्यामुळे महापालिकेने या प्रश्नी लक्ष घालावे अशी मागणी आता नागरिकांमधून होऊ लागली आहे.
लोकसभा निवडणूक प्रक्रिया सुरू झाली असून निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार शहरांमधील नागरिकांमध्ये मतदान संदर्भात जागृती करणार आहे. या माध्यमातून मतदानाचा टक्का वाढविला जाणार आहे. यासाठी विविध स्पर्धेचे आयोजन केले जाणार आहे. याचबरोबर नागरिकांना मतदान करण्याचे आवाहन केले जाणार आहे. सायकल रॅली, सेल पॉईंट, पटनाट्य, माहिती फलक लावण्यात येणार आहे. तसेच अठरा वर्षापुढील नवीन मतदारांना मतदानाचा हक्क बजावण्यासाठी माहिती दिली जाणार आहे, अशी माहिती महापालिकेचे आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी दिली आहे. महापालिकेच्या वतीने लोकसभा निवडणुकीबाबत उपाययोजना करण्यासंदर्भात आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी अधिकाऱ्यांची बैठक घेऊन सूचना दिल्या. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती सप्ताह सालाबादप्रमाणे याही वर्षी साजरा करण्यात आली. नीलक्रांती चौक येथे कार्यक्रम चालू असताना काही व्यक्तींनी कार्यक्रमाच्या ठिकाणी येऊन शिवीगाळ करत खुर्च्या फेकून मारहाण केली. कार्यक्रमामध्ये धुडगूस घालणाऱ्यांवर मोक्का अंतर्गत कारवाई करावी अशी मागणी समस्त आंबेडकरी जनतेच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे करण्यात आली आहे. शहराच्या खबरबात या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.